नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना मदत करणाऱ्या संकेत चोंदेच्या कुटुंबाचा धक्कादायक कारनामा समोर आलाय. चोंदे याच्यावर मंगळवारी रात्री अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता एक नवे प्रकरण समोर आल्यानंतर खळबळ उडाली आहे. राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हे फरार असताना ज्या गाडीमधून फिरत होते त्या गाडीचा मालक संकेत चोंदे हा आहे. त्याच्यावर पत्नीच्या कौटुंबिक छळाचा आरोप आहे. वीस लाख हुंड्यासाठी त्यांना पत्नीचा छळ केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. चोंदे कुटुंबातील नवरा, दीर आणि सासरच्या जाचामुळे विवाहितेनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी खडक पोलीस स्टेशन आणि महिला आयोगाकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई नसल्याचा दावा करण्यात आलाय. समोर आलेल्या माहितीनुसार नवरा सुयश चोंदे आणि दीर संकेत चोंदे, सासरा नरेश चोंदे आणि सासू वैशाली चोंदे यांच्या विरोधात पाच महिन्यांपूर्वी पोलीस स्टेशनला, चार महिन्यांपूर्वी महिला आयोगाला तक्रार करण्यात आली होती. मात्र कोणतीही दखल घेतली गेली नाही असा दावा धनश्री चोंधेंकडून करण्यात आलाय. विवाहितेनं आरोप केलाय की लग्नात दोन लाख हुंडा आणि दोन तोळे सोनं दिलं होतं. लग्नानंतरही वारंवार पैशाची मागणी केली जात होती. सासू काळी जादू करायची. वीस लाख हुंड्याची मागणी करत छळ आणि मारहाण करण्यात आली. नवरा, सासूसह सासरा आणि दिरानेही धनश्रीवर अत्याचार केले. या प्रकरणी सात फेब्रुवारीला खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. धनश्रीचा नवरा सुयशनं अश्लील व्हिडिओ दाखवून जबरदस्ती करून शारीरिक संबंध ठेवण्यास जबरदस्ती केली होती. मला सासूनं काळी जादू करण्यासाठी भाग पाडल्याचे गंभीर आरोप धनश्रीनं केले आहेत. सुयशच्या पत्नीनं आणखीन एक धक्कादायक आरोप करताना म्हटले की सासू वैशाली चोंधे काळी जादू करत होती. लग्नात दोन लाख रुपये आणि सोनं देऊनही पैशांची वारंवार मागणी केली जात होती. तिच्या म्हणण्यानुसार नवऱ्यानं अश्लील व्हिडिओ दाखवत शरीर संबंधासाठी दबाव आणला. दीर आणि नवरा हे सासूसमोर गांजा पित असत. सुयश चोंदे आणि संकेत चोंदे यांच्या गाडीला लाल दिवा लावून मुळशीमध्ये फिरत होते. लाल दिवा वापरण्यास बंदी असतानाही गाडीचा गैरवापर चोंदे यांनी केला असल्याचं पत्नीनं सांगितलंय.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.